आज आपण सायन्स घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इंजिनिअरिंग क्षेत्रातले 10 पॉईंट पाहणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता चला मी सांगते तुम्हाला कोणते ते 10 कोर्सेसची नावं आहेत. वाऱ्याने वेळेवर धुमाकूळ घातलेली आहे, तरी पण मी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण करून दाखवणार आहे. चला तर BE, B.Tech सर्व ब्रँचेस, म्हणजे BE मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे ऑप्शन्स असतात, ते मी एखाद्या व्हिडिओमध्ये सविस्तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. नंतर Marine Engineering, याला सुद्धा खूप व्हॅल्यू आहे. आजकाल नॉर्मल इंजिनिअरिंग खूप सारे मिळतात, पण Marine इंजिनियर जर तुम्ही केला तर ह्याचे विद्यार्थी कमी असतात आणि तुम्हाला जॉब चांगल्या पगाराचा जॉब मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. Number 3 Aeronautical Engineering, number 4 food technology, number 5 horticultural engineering, number 6 petroleum engineering, number 7 mining engineering, number 8 dairy technology, number 9 robotics and AI engineering. आता सध्याचा काळ पाहता AI मध्ये कोणता पण कोर्स करणे किंवा इंजिनिअरिंग करणे ही काळाची गरज झालेली आहे आणि तुम्हाला पुढे उत्तम करिअर नक्कीच मिळणार जर तुम्ही तो कोर्स सर्टिफिकेटसाठी नाही तर खरा खरा शिकून त्या कोर्समध्ये ज्ञान प्राप्त केलं तर. येणाऱ्या काळामध्ये AIच्या बाबतीमध्ये तुम्ही कोणताही कोर्स करा, तुम्हाला नक्कीच नोकरी लवकरात लवकर भेटेल. आणि लास्टचा आहे Biomedical Engineering. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 कोर्सेसची नावे सांगितली आहे आणि जर तुम्हाला 100 कोर्सेसची नावे पाहिजे असतील तर व्हिडिओच्या खाली जा डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे तुम्हाला 100 कोर्सेसचे नावांची यादी आणि लॉंग व्हिडिओची लिंक प्रोव्हाइड केलेली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे Reshama Vasmatkar. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.